kudal शहरातील गांधी चौक नजीक मुंबई येथील भाजपच्या एका पदाधिकाऱ्यांना रस्त्यावर उभी केलेली इनोव्हा कार उभी असताना ही कार सुरू करत असताना तेथील तीन दुचाकींना धडक दिल्यानंतर बाचाबाची होऊन kudal कविलकट्टा येथील एका व्यावसायिकाला त्या कारमधील महिलांनी मारहाण करीत अवाच्य शिवीगाळ केली. या घटनेनंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी होऊन वाहतूक कोंडी झाली. यानंतर kudal पोलीस सदर ठिकाणी दाखल झाल्यानंतर दोन्ही गटातील लोकांना पोलीस ठाण्यात नेण्यात आले. मात्र ही घटना समजताच kudal कविलकट्टा येथील नागरिक संतप्त झाले. त्यांनी kudal पोलीस ठाण्याच्या आवारातच मोठ्या संख्येने गर्दी केली. मारहाण करणाऱ्याला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी जमावाकडून करण्यात येत होती. कविलकट्टा येथील महिलांनी आक्रमक भूमिका घेत पोलीस ठाण्यात घुसण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यातील वातावरण तंग झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील काही लोक kudal नजीकच्या गावातील आपल्या नातेवाईकांकडे आले होते. ती कार चालकाने kudal शहरातील गांधी चौक येथे रस्त्यावर उभी करून तो आणि त्यातील चार महिला बाजारपेठेत खरेदीसाठी गेले होते. काही वेळानंतर ते परत आले. कार चालकाने तेथून मार्गस्थ होण्यासाठी कार सुरू केली. यावेळी या कारचा त्यातील तीन दुचाकींना धक्का बसला आणि त्या खाली पडल्या. त्यातील एक दुचाकी कविलकट्टा येथील एका व्यावसायिकाची होती. त्याने कार चालकांना विचारणा केली असता दोघांमध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर त्या व्यावसायिकाला कारमधील महिलांनी आणि पुरुषाने मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी घटनास्थळी केली होती. त्यानंतर kudal पोलीस ठाण्यात स्थानिक कुडाळवासियांनी मोठी गर्दी करत त्या स्थानिक महिलेसह संबंधितांना ताब्यात देण्याची मागणी केली. त्यानंतर रात्री उशिरा परस्पर विरोधी फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पहाटे उशिरा दोन्ही गटातील लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
त्यांच्यावर होतलो मरे, तुम्ही किती जड दाबताय होतलो त्यांच्यावर गुन्हा मरे आणि धक मारून दिला.
बरोबर ना?
आता बघा, आपलं कुठं आहे ना, बाहेरून कोणा येऊन मारून गेला. आपली काय काय आहे? हा बोला.
मेडिकल केलं, FIR घेतली त्यांच्या विरोधात. काय पाहिजे? लोक लोक आमच्या
बाकी नको.
पाचवाडी
आमचा रस्त्यालाच मारता.
बाहेर गेला.
आम्हाला पाहिजे पुढे असं नाही घडलं पाहिजे, पुढे असं घडलं नाही पाहिजे.
परत असं घडलं नाही पाहिजे.
माफी
पाचच्या वाटी गडबडीत जातील.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.